हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्याजणी कशा आहात? मजेतच ना, म्हणजे कामातच ना? तर महालक्ष्मीचे गौराईचे कामं सगळीकडेच चालू असतील. तर मीही इथे गौराईचं काहीतरी फराळाचं बनवत आहे. तर मी इथे भाजणीचं पीठ दळून आणलं होतं. त्याच्यामध्येच मी दळून आणताना धने, जिरे हे दळून आणले होते. त्यामुळे आता मी फक्त चटणी, मीठ, हळद, तीळ आणि ओवा आणि कडक असं तेल गरम करून घेतलं आहे. तेलाचं मोहन टाकते. हे टाका तुम्ही, खूप छान चकल्या होतात कुरकुरीत अशा. आणि कोमट पाण्याने, म्हणजे जास्त गरमही नाही, जास्त थंडही नाही, अशा थोड्याशा गुणगुण्या पाण्याने मी हे सर्व एकत्र करून घेत आहे आणि याचा उंडा चुरून घेत आहे. तर याच्यामध्ये तुम्ही चमच्याने हलवू शकता. चमच्याने हलवून असं याला एकजीव करायचं, हाताने नाही, कारण तेल गरम असू शकते, हात भाजूही शकते, त्यामुळे असं चमच्याचा वापर करा तुम्ही. आणि इथे असं पीठ मी छान एकजीव करून मळून घेतलं आणि सोऱ्याला तेल लावून आतून त्या सोऱ्याच्या सहाय्याने छान अशा काटेरी चकल्या पाडून घेतल्या. लहान मोठ्या जसे पाहिजे तशी साईज ताईंना आपण करू शकतो. तर महालक्ष्मीची काय काय तयारी चालू आहे, काय काय नाही, सर्व काही झालं आहे का, कोणी कामात आहे, कोणी काय आहे. इथे पहा, मी हे सर्व करून घेत आहे फराळाचं. कसं आहे ना, 2च दिवस राहिले, त्यामुळे सर्व काही आपल्याला बनवायचं असते. तर इथे मी छान अशा चकल्या गरम तेलामध्ये टाकल्या. गॅस मध्यम करून छान असा सोनेरी कलर येईपर्यंत चकल्या तळून घेतल्या. आणि चकल्या झाल्यानंतर मी इथे म्हणजे दुसरंही काही फराळाचं पदार्थ बनवत आहे. नंतर मी शंकरपाळ्याचं पीठ भिजवणार आहे. शंकरपाळे, शेव आजच करून घेणार आहे ताईंनो आपण. आणि एकात म्हणजे मला आज उद्यापनही करायचं होतं वैभवलक्ष्मीचं. माझा शेवटचा वैभवलक्ष्मीचा शुक्रवार होता. लांबले माझे काही अडचणी आल्या होत्या त्याच्यामुळे. आणि मला इथे महालक्ष्मीची पण तयारी सर्वच काही पाहायचं होतं, तर मी एकेकाने करत आहे.
काही ना असं सोपं काही असं असलं ना.
पहा इथे किती छान असं चकल्यांना कलर आला ना. आणि चकल्या अशा तळून वर आल्यानंतरच त्याला हलवायचं असते. आधी जर तुम्ही त्याला हलवलं काही मध्येच जर त्याला छेडछाड केली तर त्या चकल्याचा आकार बदलू शकते. त्याचे वेगवेगळे असे ना काटेरी तार आलेले निघून जातात आणि चकलीचा आकार बदलतो, तुटून जातात त्या. त्यामुळे त्याला पूर्ण तळून वर येईपर्यंत अजिबात ना हलवायचं नाही, नंतरच हलवायचं. तर कसं आहे ना की प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही घडतच असते, काही ना काही सुख दुःख हे सगळ्यांनाच देवाने लावलेले असतात. तर कोणी कोणी कोणत्या टेन्शनमध्ये, कोणाला कोणतं टेन्शन, कोणाला आर्थिक टेन्शन, तर कोणाला काही. ह्या जगामध्ये असं कोणीच नाही की त्याला कोणतं टेन्शन नाही. साधे छोट्याशा मुंगीपासून ते मोठ्या अशा हत्ती एवढ्या प्राण्यालाही टेन्शन असते. सर्वांना सर्व काही खाण्यापिण्याची सर्वच काही सोय करावी लागते.
त्यामुळे माणूसही माणसाचं जीवनही तसंच असते. माणूसही काही ना काही कमवण्यासाठी काही ना काही पाहिजे त्याच्यासाठी धडपडत असतो आणि जीव हा त्याच्यामुळेच लावलेला आहे देवाने. देवाने हे सर्व काही सृष्टी बनवली त्याच वेळेस हे नियम लागून दिलेले आहे की कोण कसं कशावर निर्भर राहणार हेही. त्यामुळे आपण जर म्हणलं की अरे त्या पक्षाने ह्या पक्षाला म्हणजे याचे अंडे खाल्ले किंवा काही, आपल्याला फार वाईट वाटते. पण नाही, तो त्याच्यावरच जगत असतो. त्याचं त्याचं जीवन त्याच्यावरच असतं. देवाने त्याला त्याचं पोट भरायसाठी तेच तेच पर्याय दिलेला असतो. त्यामुळे तो त्याच्या तऱ्हेने जगतो. तसंच माणसाचं आहे की माणूसही आपल्या आपल्या जीवनामध्ये पुढे जात असतो. जे त्याच्या परीने जे ते सर्व काही करत असतात. असं तर मी इथे शंकरपाळे तळून घेत आहे. शंकरपाळ्यासाठी मी तेलामध्ये आपलं तूप, साखर आणि पाणी हे तिन्ही एकत्र करून छान उकळून घेतलं. नंतर थंड झाल्यानंतर मैद्यामध्ये टाकून छान असा गोळा मळून घेतला व याला लाटून लगेचच्या लगेच शंकरपाळे पाडले. लगेचच्या लगेच शंकरपाळे इथे बनवले आणि छान असे मध्यम ते मीडियम गॅसवर तळून घेतले. तर इथे पहा, माझे शंकरपाळे तयार झाले. आणि त्याच्यानंतर मला शेव करायची होती, तर मी शेवही बनवावं म्हणलं तर शेवसाठी मी पहिलेच बेसन दळून आणलं होतं बाजारातून. काही नाही, साधंच बेसन जर दळून आणलं होतं. तर इथे पहा, मी रवा भाजून घेत आहे.
भजी तयारी करायची आहे. मला करायची आहे. स्वयंपाक
रवा भाजून त्याच्यामध्ये साखर मिक्स करून ठेवत आहे.
तयार झाले आहेत आणि पहा, शंकरपाळे बनवली आणि आता मस्त चालू आहे काम.
आणि इथे माझे शंकरपाळे असे छानसे तयार झाले.
म्हटलं थोडंसं तुमच्याशी गप्पा मारत मारत करावं.
तर सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पाला सोंड कशी आली ती. गणपती बाप्पा हे हे सर्व शरीर त्यांचं मनुष्याचं आणि फक्त न त्यांचा चेहराच का बरं असा प्राण्यांचा लावलेला आहे ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत लहानपणापासून आपण एकच कहाणी ऐकत आलो आहे की गणपतीचा जेव्हा शिरच्छेद केला होता त्याच्याच पप्पांनी म्हणजे त्यांच्या वडिलांनी शंकरांनी, तर पार्वती मातेला खूप राग आला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांना एका प्राण्याचे म्हणजे हत्तीचे मुकुट आणून बसवले होते आणि त्याच्यानंतरच त्यांना असं एकदंत आहे असं नाव पडलं.
इथं थंडगार ओटीमध्ये आपण याची साखर दळून घेऊया.
त्यांचा एक दातही तुटला होता. म्हणजे कसं आहे ना की प्राणी आणि मनुष्य यांचं दोनच मिश्रण हे गणपती बाप्पा आहे. त्यांनी दाखवून दिलं आहे की कसं काय म्हणजे निसर्गासोबतच आपण सर्व बांधलेले आहे. तर इथे पहा, मी शेव बनवत आहे. शेव बनवण्याचं काम चालू आहे. तर बेसन पिठामध्ये चटणी, हळद टाकलेली आहे आणि जे लसूण, ओवा आणि जिरं हे दळून घेतलं होतं मिक्सरमध्ये मी आणि ते छान चाळणीने गाळून याच्यामध्ये पाणी टाकलं आणि हे असं एकजीव करून याचं छान पीठ मळून घेतलं आणि एका सोऱ्याला तेल लावून त्याच्यामध्ये शेव करण्यासाठी भरलं. तर इथे मी अशी बारीक शेव करण्यासाठी फक्त हळद आणि मीठ टाकून घेतलं. याचाही गोळा बांधून घेतला आणि ते पण छान अशी शेव बनवत आहे मी. तेल छान तापलं होतं त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये आपण शंकरपाळ्या चकल्या केल्या त्याच्यामध्येच मी शेव तळून घेत आहे. आणि शेव तळून
थांब की आता शेव तळून.
झाल्यानंतर मला सगळं संध्याकाळी उद्यापनही करायचं होतं.
हे तळून झालं.
तर हे माझ्या मागे महालक्ष्मीचे कामं होते, त्यामुळे मी काही जास्त मोठं उद्यापन नाही केलं.
काय म्हणले टीचर? पाहिलं का लागलं?
मी फक्त काही 7 बायांना बोलवलं आणि त्या बायकांना एक एक फळ आणि पुस्तकाची एक एक प्रत म्हणून दिली, हळद कुंकू लावून. आणि खीर केली होती, खीराचा गोड प्रसाद म्हणून ठेवला होता मी, तोही त्यांना दिला. आणि असं छोटंसं छान असं उद्यापन केलं. जर कोणाला काही अडचण असेल किंवा मग नाही होते स्वयंपाक वगैरे जेव घालायचं, कोणी मदतीला नाही वगैरे, तर तुम्ही असं उद्यापनही करू शकता. तर इथे पहा किती छान अशी बारीक शेव तयार झाली आहे. छान अशी कडक मस्त शेव तयार होते.
Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all
लय बाई मस्त.
Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all
तर ताईंनो, माझं उद्यापन वगैरे सगळं झालं. आज वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं. सकाळपासून खूप धावपळ झाली. सकाळचं फराळाचं हे गौरी गणपतीची तयारी, गौरीची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा तर येऊन बसले आपल्या घरी. आता म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता आपल्याला गौरीची सगळ्यांना खूप उत्सुकता, खूप खुशीने आपण सर्व करत असतो. पदार्थ वगैरे स्वतःच्या हाताने करून पदार्थ त्या ज्येष्ठा कनिष्ठाला, ते गौराईला करून खाऊ घालण्याची वेगळीच मजा आहे. कारण कसं आहे ना, माहेरवाशीण ही वर्षातून एकदाच आपल्या घरी येते आणि आपण जसं म्हणलं तसं आपण सर्व काही हौस तिची पुरवत असतो. तसंच एखाद्या मुलीप्रमाणे तर तिला बांगड्या, कपडा, साड्या वगैरे सर्व काही देऊन तिचं छान असं स्वागत करतो. तर इथेच मी व्हिडिओचं एंड करते. ताईंनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद.